नमस्कार, मी डॉक्टर हार्दिक रायसोनी टार्गेट अकॅडमीच्या वतीने आपल्या सर्वांचे ऑनलाईन सेशन मध्ये स्वागत करतोय. मुलांना, आज मी तुमच्यासाठी एक नवीन टॉपिक घेऊन आलो आहे. टॉपिकचं नाव आहे human nutrition. Chapter number 14 human nutrition, तुमच्या सिलेबस मधला एक महत्वाचा चॅप्टर, कारण हा चॅप्टर सीईटी साठी पण इन्क्लुडेड आहे. तर हा चॅप्टर तुम्हाला डिटेलमध्ये शिकायचा आहे. हा चॅप्टर सुरुवातीला स्टार्ट करण्याचं एकच मेन ऑब्जेक्टिव्ह आहे, कारण हा टॉपिक तुम्ही 8वी 9वी 10वीत तुम्हाला रफ आयडिया आहे की ह्युमन न्यूट्रिशन काय असतं. आज आपल्याला डिस्कस करायचंय पार्ट 1 मध्ये basically introduction followed by digestive system. जास्त वेळ घेणार नाही, शॉर्ट मध्ये ठेवूयात. चलो, ह्युमन न्यूट्रिशन. ह्युमन म्हणजे काय? माणूस. मग न्यूट्रिशन म्हणजे काय? न्यूट्रिशन म्हणजे काय? आपला पहिला प्रश्न. ते एक लक्षात ठेवा मुलांना, न्यूट्रिशन म्हणजे एक अशी प्रोसेस असते ज्याच्यामध्ये आपण फूड खातो, यूज करतो एनर्जी मिळवण्यासाठी. आपण काय करतो? फूड खातोय आणि यूज करतोय एनर्जी मिळवण्यासाठी. या प्रोसेसला आपण बोलतो न्यूट्रिशन. इंग्लिशमध्ये बोलायचं झालं तर nutrition is process of consumption and utilization of food is called as nutrition. या चॅप्टर मध्ये ह्युमन न्यूट्रिशन या टॉपिक मध्ये आपल्याला दोन मेन प्रोसेस शिकायचे आहे. दोन मेन प्रोसेस माहिती तुम्हाला काय आहे? एक आहे डायजेशन आणि एक आहे ऍब्झॉर्प्शन. आपल्याला दोघांपैकी स्टार्ट करूया डायजेशनला. वेळ आल्यावर ज्या चॅप्टर मध्ये पुढे जाऊ तेव्हा ऍब्झॉर्प्शन बघूयात. आता आपलं मेन टॉपिक आहे डायजेशन. काय असतं रे डायजेशन? डायजेशन म्हणजे मराठीत बोलायला जायलो, शुद्ध मराठीत पचनक्रिया. पचनक्रिया म्हणजे काय? मी क्लासमध्ये जे ऑफलाईन मध्ये शिकवत होतो ना, पहिल्यांदा नवीन नवीन 11वीची बॅच आलेली, मी हा टॉपिक स्टार्ट केलेला. एका मुलाला विचारलं डायजेशन म्हणजे काय? पचनक्रिया. मग विचारलं पचनक्रिया म्हणजे काय? म्हणजे डायजेशन. मी स्वतः हसायला लागलो. अर्थ काय असतं? त्यांनी फक्त मला मराठीतलं नाव सांगितलं. तर आता मी तुम्हाला सांगतो डायजेशन काय असतं. Digestion basically is a process of conversion of complex non absorbable food substances into simple absorbable form.
आता नीट समजून घ्या याचा अर्थ काय. Conversion of complex non absorbable. Complex म्हणजे काय? किचकट. नॉन ऍब्झॉर्बेबल म्हणजे जे ऍब्झॉर्ब होणार नाहीये अशा फूडचं कन्व्हर्जन करणं सिम्पल, सोप्या ऍब्झॉर्बेबल फॉर्म मध्ये. त्या प्रोसेसला बोलतो डायजेशन. का बरं करायचं रे डायजेशन? याच्यासाठी मी तुम्हाला एक सोपं उदाहरण देतो. कन्सिडर करा मी दिवसभर एकदम हेक्टिक शेड्यूल चालू आहे, सकाळपासून जेवण नाही केलंय, सकाळी 7:30चा पहिला लेक्चर चालू केलं, दुपारचे 3 वाजले, आफ्टरनून बॅचचं मी लेक्चर घेतोय, लेक्चर घेता घेता तुम्हाला शिकवता शिकवता चक्कर येऊन पडलो. तुम्ही काय करणार? हसणार का? हसाल. काही काही नमुने असतात जे हसाल, पण काही काही चांगले पण असतात. तुम्ही काय कराल त्या पॉइंटला? पाणी शिंकवाल, नेक्स्ट एखादा चॉकलेट आणाल, एखादा काही खायला आणाल, चहा आणाल. हे कशासाठी करतो? कारण आपण चक्कर आलं, काही खाल्लं नाही, काही पिल्लं नाही, एनर्जी नसते. एनर्जी नाहीये तर तुम्ही मला चॉकलेट आणून द्याल किंवा फ्रूट ज्यूस आणून द्याल, चहा आणून द्याल. का बरं? त्या पॉइंटला मला लगेच कोण भाजी पोळी का नाही आणून देत? एनर्जी तर भाजी पोळी पण देते, एनर्जी चॉकलेट पण देते, एनर्जी चहा पण देते. मग का बरं chocolate is a source of emergency? Emergency मध्ये जो मेन फूड आहे ते चॉकलेट का बरं आहे, तो चहा का बरं आहे, तो ग्लुकोजचं पाणी का बरं आहे? याच्यामुळे, डायजेशनमुळे. आपण जेही खातो ना आपल्या नॉर्मल डे टू डे डाएटमध्ये, ते सगळे असतात कॉम्प्लेक्स फूड सबस्टन्स. ते काय असतात? कॉम्प्लेक्स. आणि ही प्रोसेस करून, डायजेशन करून आपल्याला त्या कॉम्प्लेक्सला कन्वर्ट करायचंय सिम्पल मध्ये. आपल्याला त्या कॉम्प्लेक्सला कशामध्ये कन्वर्ट करायचंय? सिम्पल मध्ये. तर चला मग बघूया ते कॉम्प्लेक्स म्हणजे नेमकी कोण आणि सिम्पल म्हणजे नेमकी कोण. आपल्या डाएटमध्ये तीन मेन फूड आहे. आपल्या डाएटमध्ये तीन नेमकी मेन फूड आहे. कोणकोणते? पहिलं कधी पण आहे कार्बोहायड्रेट. नाम तो सुना होगा, कार्बोहायड्रेट. नेक्स्ट असता लिपिड्स किंवा फॅट आणि तिसरं असता प्रोटीन. Complex, simple. कार्बोहायड्रेटचं कॉम्प्लेक्स फॉर्म माहिती तुम्हाला काय? सांगू का? कॉम्प्लेक्स फॉर्म आहे पॉलिसॅक्राइड. पॉली म्हणजे काय? आता जेव्हा जेव्हा तुम्ही 12वीत बायो, 11वीत बायो शिकाल, तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे, शब्दांना छोट्या छोट्या पार्ट्स मध्ये ब्रेक करा, तुम्हाला अर्थ समजून जाईल. पॉली म्हणजे काय? मेनी. सॅक्राइड म्हणजे काय? शुगर. तर खूप सारे शुगर एकत्र आले त्याला बोलतो पॉलिसॅक्राइड. पॉलिसॅक्राइडचं एक फेमस एक्झाम्पल आहे स्टार्च. फेमस एक्झाम्पल काय आहे? स्टार्च. मग सिम्पल फॉर्म काय आहे? सिम्पल फॉर्म आहे मोनोसॅक्राइड.
आता मोनो म्हणजे काय रे दादू? मोनो म्हणजे सिंगल, सॅकराइड म्हणजे शुगर. तर single sugar, polysaccharide many sugar तर कन्व्हर्जन होतं मोनोसॅकराइड म्हणजे सिंगल शुगर. एक्झाम्पल आहे ग्लुकोज. अजून एक एक्झाम्पल फ्रुक्टोज. ग्लुकोज, फ्रुक्टोज तर तुम्ही कॉमनली ऐकलंच असेल डे टू डे लाईफ मध्ये, कॉमन मॅनला पण माहिती आहे. नेक्स्ट आहे फॅट्स किंवा लिपिड. फॅट्स किंवा लिपिडचं कॉम्प्लेक्स फॉर्म माहिती काय? थोडंसं नाव किचकट आहे पण लक्षात ठेवा, ट्रायग्लिसराइड. ट्रायग्लिसराइड किंवा याचं दुसरं नाव आहे ट्राय ऍसिल ग्लिसरॉल. काय दुसरं नाव? Triacyl glycerol. हे कॉम्प्लेक्स फॉर्म आहे. मग सिंपल फॉर्म कोण आहे? सिंपल फॉर्म आहे fatty acid plus glycerol. Simple form कोण आहे? फॅटी ऍसिड आणि glycerol. Complex form triacyl glycerol, simple form आहे फॅटी ऍसिड आणि ग्लिसरॉल. बोलूयात प्रोटीन्स बद्दल. प्रोटीनचं कॉम्प्लेक्स फॉर्म माहिती तुम्हाला काय? ते आहे पॉलीपेप्टाइड. पॉली म्हणजे काय मी तुम्हाला आताच बोललो, पॉली म्हणजे मेनी. मग पेप्टाइड म्हणजे काय? पेप्टाइड आहे bond joining two amino acid. दोन अमायनो ऍसिडच्या मधला हा जो बॉन्ड असतो याला बोलतो पेप्टाइड बॉन्ड. आता पॉलीपेप्टाइड म्हणजे खूप सारे पेप्टाइड बॉन्ड असणार आहे, खूप सारे पेप्टाइड बॉन्ड आहे. हे कशापासून बनलेले असणार आहे? अमायनो ऍसिड पासून. हे कशापासून बनल? अमायनो ऍसिड पासून. तर इथे सिंपल फॉर्म मी लिहून घेतो, अमायनो ऍसिड. सिंपल फॉर्म काय असणार आहे? Amino acid. तर हे आहे मुलांनो, हा पूर्ण टेबल तुम्हाला बाय हार्ट लर्न पाहिजे. बेसिक्स आहे जे तुम्ही 8, 9, 10 मध्ये स्कूलमध्ये शिकला असाल. कार्बोहायड्रेट, फॅट्स आणि प्रोटीनचे कॉम्प्लेक्स आणि सिंपल फॉर्म. तर डायजेशन म्हणजे काय? डायजेशन म्हणजे याचं कन्व्हर्जन याच्यात, याचं कन्व्हर्जन याच्यात, याचं कन्व्हर्जन याच्यात. म्हणजे काय? डायजेशन म्हणजे conversion of complex non absorbable substances into simple absorbable form. जाऊयात पुढे. डायजेशन कोण करतं? डायजेशन करण्यासाठी आपल्या बॉडीमध्ये असते डायजेस्टिव्ह सिस्टम. कोण असते? Digestive system. ह्या डायजेस्टिव्ह सिस्टम मध्ये बेसिकली दोन पार्ट्स आहे, लक्षात ठेवा. पहिला पार्ट आहे एलिमेंटरी कॅनाल, दुसरा पार्ट कोणता आहे? एलिमेंटरी कॅनाल सोडला तर दुसरा आहे असोसिएटेड ग्लँड.
बोलूयात पहिले एलिमेंटरी कॅनल बद्दल. कॅनल म्हणजे काय? पाईप आहे. एलिमेंटरी कॅनल म्हणजे तोंडापासून चालू होतो एक नळी, एक पाईप, त्या पाईपला बोलायचं एलिमेंटरी कॅनल. याच्याबद्दल डिटेलमध्ये शिकूयात. असोसिएटेड ग्लँडची तुम्हाला हायलाइट्स देऊन टाकतो. असोसिएटेड ग्लँड, असोसिएटेड म्हणजे काय? सोबत. जी मेन डायजेस्टिव्ह सिस्टम आहे ती एलिमेंटरी कॅनल आहे. याच्यासोबत जे एक्स्ट्रा ग्लँड असतात त्यांना बोलतो असोसिएटेड ग्लँड. कोणकोणते सांगू का? ते आहे सलायव्हरी ग्लँड. कोणते कोणते? सलायव्हरी ग्लँड. दुसरे आहे लिव्हर आणि तिसरं आहे पँक्रिया. तर सलायव्हरी ग्लँड, लिव्हर, पँक्रियाज हे आहे असोसिएटेड ग्लँड. या तिघांबद्दल आपण चॅप्टर मध्ये जसं पुढे जाऊया तेव्हा डिटेलमध्ये शिकूयात. आता आपल्याला मेन फोकस कशावर करायचा आहे? एलिमेंटरी कॅनलवर. एलिमेंटरी कॅनल ही एक ट्यूब आहे. त्या ट्यूबची लेंथ किती आहे याच्यावर MCQ येतो बरं का. ट्यूबची लेंथ आहे 8 ते 10 मीटर. कुठून सुरू होतो एलिमेंटरी कॅनल? खायला कुठून सुरुवात करता? माउथ पासून. तर एलिमेंटरी कॅनलची सुरुवात होते माउथ पासून. माउथ पासून फूड कुठे जातो? इथे खूप सारे लोक चुकता, लक्षात ठेवा. माउथ पासून फूड जातो ओरोफॅरिंक्स मध्ये. कुठे जातो? Oropharynx. Oropharynx is the common passage for food and air. Oropharynx is the common passage for food plus air. हे लक्षात असू द्या. म्हणजे हा जो पार्ट आहे तिथून फूड पण पास होतो, एअर पण पास होणार आहे. नेक्स्ट, ओरोफॅरिंक्स मधून फूड कुठे जातो? ही जी नळी आहे ही आहे ट्रकिया. हिच्या बॅक साईडला अजून एक नळी आहे, एक अजून पाईप आहे जिला बोलतो इसोफेगस. इसोफेगस म्हणजे मराठीत बोलायचं झालं तर अन्ननलिका. इसोफेगस पासून फूड माहिती कुठे जातो? ढेरी, पोटात, म्हणजे स्टमक मध्ये. कुठे जातं? स्टमक मध्ये. स्टमक मधून माहिती कुठे जातं? हो, स्मॉल इंटेस्टाईन मध्ये. कुठे जातं? Small intestine. Small intestine पासून माहिती कुठे जातं? Large intestine. आणि या लार्ज इंटेस्टाईन पासून फूड जातो ॲनस मध्ये. फूड कुठे जातो? ॲनस मध्ये. आणि ॲनस पासून कुठे जातो? बाहेर. दिवसभर जेवण करता, सकाळी सकाळी बाहेर काढता. बाहेर कुठून काढतो? ॲनस मधून. तर आता लक्षात ठेवा, mouth, oropharynx, oesophagus, stomach, small intestine, large intestine, anus हे आहे आपलं एलिमेंटरी कॅनाल. लेंथ किती आहे? 8 ते 10 मीटर. आपली हाईट किती असते रे?
किती असते ॲव्हरेज हाईट? आपली ॲव्हरेज हाईट असते 2 मीटरच्या आसपास, 2 ते 2.5 मीटर ही आपली रफली हाईट आहे. मग एलिमेंटरी कॅनल 8 ते 10 मीटर कसं काय बसतो पूर्ण बॉडीमध्ये? त्याला फोल्ड केलेलं असतं, हे लक्षात असू द्या. एलिमेंटरी कॅनल कसं असणार आहे? फोल्डेड असणार आहे. नेक्स्ट, माउथ काय आहे? माउथ आहे अँटेरियर ओपनिंग आणि ॲनस आहे पोस्टेरियर ओपनिंग. आता हे अँटेरियर पोस्टेरियर काय झंझट आहे, तर मी चलो तुम्हाला काही नवीन नवीन शब्द शिकवतो biology चे. कन्सिडर करून की हा तुमचा बायोचा जर फर्स्ट लेक्चर असेल, तुम्हाला काहीच बायोचे बेसिक शब्द माहिती नाहीये, तर मी तुम्हाला 4 बेसिक शब्द शिकवतोय. पहिले फ्रंट साइड ला बोलतो अँटेरियर, बॅक साइड ला बोलतो पोस्टेरियर. माझं नाक कुठे असणार आहे मग? अँटेरियरली. मला ही जी चेन ही कुठे आहे माझी? बॅक साइडला, हिला मी बोलतो पोस्टेरियर. नेक्स्ट, बाजूला त्याला बोलतो लॅटरल, त्याला काय बोलतो? लॅटरल. सेंटर कडे त्याला बोलतो मिडियल आणि सेंटरला त्याला बोलतो मीडियन. थोडासा फरक आहे. आता एक एक करून सांगतो. पहिले अँटेरियर. अँटेरियर म्हणजे मी तुम्हाला काय बोललो? Front side. Anterior म्हणजे काय बोललो? Front side. Next मी तुम्हाला बोललो पोस्टेरियर. पोस्टेरियर म्हणजे कोणती साइड? Back side. Next मी तुम्हाला बोललो लॅटरल. लॅटरल म्हणजे काय? साइडला. लॅटरल म्हणजे काय? साइडला. नेक्स्ट मी तुम्हाला बोललो मीडियल. मीडियल, मीडियल काय? टुवर्ड्स the centre, म्हणजे सेंटर कडे. आणि मीडियन शेवटचा शब्द, एक पाचवा शब्द ऍड करून देतो या लिस्टमध्ये. मीडियन म्हणजे सेंटर. म्हणजे काय? माझं नाक झालं मीडियन, नाक सेंटरला आहे, समजलं? पण हा जो ओठचा कॉर्नर आहे हा सेंटरच्या जवळ आहे, म्हणून याला मी बोलल मिडियल. याला काय बोलतो मी? मिडियल. हे 5 बेसिक शब्द आहे biology चे, हे तुम्हाला माहिती पाहिजे. 11वी 12वीच्या 12वीत biology च्या याच्यात खूपदा हे टॉपिक्स येणार आहे, हे शब्द येणार आहे, लर्न करून ठेवा. तर चलो मुलांना, या फर्स्ट पार्टमध्ये बेसिक इंट्रोडक्शन वाला पार्ट होता, इथंच थांबूयात. नेक्स्ट पार्टमध्ये डिटेलमध्ये आपण हा टॉपिक शिकायचा आहे, आपल्याला स्टार्ट करायचं आहे माउथ बद्दल. तोपर्यंत bye bye, see you, take care, best of luck.